की आपण या ठिकाणी एक प्रस्ताव मांडावा.
सन्माननीय शरद पवार साहेब, मंचावर उपस्थित असलेली सर्व आपल्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष, सर्व सन्माननीय खासदार, सर्व सन्माननीय आमदार, सर्व सन्माननीय माजी मंत्री, माजी खासदार, माजी आमदार, सर्व राज्याचे, जिल्ह्याचे, तालुक्याचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व सहकारी मित्रांनो, म्हणजे आपले शशिकांत शिंदे हे त्यावेळेस पिपाणीमुळे न होऊ शकलेले खासदार आहेत. एक चांगल्या पद्धतीचा धडाडीचं नेतृत्व आहे, माथाडी नेते म्हणून ते गेल्या अनेक वर्षापासून काम करतात. कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईमध्ये सुद्धा अतिशय त्यांचं प्रभावी नेतृत्व त्या निमित्ताने आहे आणि सातत्याने आम्ही विधानसभेमध्ये त्यांचं काम पाहिलं. नव्याण्णव चार दोन हजार नऊ चौदा सातत्यानं अतिशय प्रभावीपणे विधानसभेमध्ये सुद्धा जनसामान्य प्रश्न मांडण्याचं त्यांचं काम, त्यांची जी हतोटी आहे ही सर्वांना माहीत आहे. त्याच्यामुळे जयंत पाटलांचं जर खऱ्या अर्थानं जर आपल्या पक्षाला जर ताकदवर अध्यक्ष जर पाहिजे असेल तर सर्वांनी त्यावेळेस ठरवलं की कोणत्याही पद्धतीनं आपण शशिकांत शिंदे यांना आपल्या पक्षाचं अध्यक्ष केलं पाहिजे. आणि म्हणून आणि म्हणून मी आपल्या सर्वांसमोर शशिकांत शिंदे यांचं राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र पक्षाचा अध्यक्ष म्हणून नाव हे आपल्यासमोर प्रस्तावित करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.
धन्यवाद देशमुख साहेब. यानंतर मी विनंती करतो खासदार अमोल कोल्हे साहेब, खासदार अमोल कोल्हे साहेब यांना विनंती करतो ठराव मांडण्यासाठी.
आदरणीय साहेब, सर्वच मान्यवर जयंत पाटील साहेब, माननीय अनिल देशमुख साहेबांनी जो शशिकांत शिंदे साहेबांच्या नावाचा जो प्रस्ताव मांडला त्याला मी अनुमोदन देतो.
यानंतर यानंतर श्री सुनील भुसारा यांना मी विनंती करतो की आपण या प्रस्तावाला पाठिंबा द्यावा. अनुमोदन देण्यासाठी सुनील भुसारा येत आहेत, माजी आमदार.
आदरणीय साहेब, आदरणीय विचारमंच, सर्व भावांनो आणि बहिणींनो, आत्ताच जो प्रस्ताव माननीय देशमुख साहेबांनी आणि कोल्हे साहेबांनी मांडला त्याला मी अनुमोदन देत आहे.
त्यानंतर मी विनंती करतो आमदार उत्तमराव जानकर यांना अनुमोदनासाठी.
आत्ताच शशिकांतजी शिंदे साहेब यांची अध्यक्षपदासाठी माननीय देशमुख साहेबांनी या ठिकाणी ठराव मांडलेला आहे. त्याला निलेश लंके साहेब, अमोल कोल्हे साहेब, शशिकांत भुसारा आणि त्याचप्रमाणे माझे अनुमोदन आहे. आपण सर्वांनी त्यांची एकमताने निवड जाहीर करावी अशी विनंती करतो.
यानंतर यानंतर मी विनंती करतो मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारच्या सन्माननीय अध्यक्षा राखीताई जाधव यांना अनुमोदनासाठी आपण उपस्थित राहा.
आदरणीय साहेब, माननीय देशमुख साहेबांनी जो या ठिकाणी ठराव मांडलेला आहे त्याला मी अनुमोदन देत आहे.
यानंतर जयदेवराव गायकवाड यांना मी विनंती करतो, पाठीमागे द्या माईक. जयदेवराव गायकवाड.
आदरणीय साहेब, सर्व पदाधिकारी, मित्र, मी आदरणीय देशमुख साहेबांनी मांडलेल्या ठरावाला पाठिंबा देतो.
यानंतर मी विनंती करतो नसीम सिद्दीकी यांना अनुमोदन देण्यासाठी.
माननीय अनिल देशमुख साहब ने प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे के नाम का जो प्रस्ताव किया है, अपनी और सब लोगों की ओर से मैं उसका अनुमोदन करता हूं।
या ठिकाणी अनिल देशमुख साहेब आणि खासदार अमोल कोल्हे साहेब यांनी श्री शशिकांत शिंदे आदरणीय साहेब.
साहेब, आपल्या सगळ्यांच्या समोर अनिल देशमुख यांनी जे नाव सुचवलं शशिकांत शिंदेचं, आणि डॉक्टर कोल्हेंनी त्याला अनुमोदन दिलं, अन्य सहकाऱ्यांनी सुद्धा अनुमोदन दिलं. असं एक नाव आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. याशिवाय अध्यक्षपदासाठी दुसरी कोणाची इच्छा आहे का? मला काय समजलं नाही. आणि निवडणूक प्रक्रियेत एकच नाव आलं आहे आणि सगळ्यांचा भाजप शशिकांत शिंदे यांची निवड अविरोध झाली असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
धन्यवाद. धन्यवाद. आदरणीय आदरणीय शरद पवार साहेबांनी आदरणीय शरद पवार साहेबांनी शांतता आदरणीय शरद पवार साहेबांनी या ठिकाणी आपल्या सर्वांची संमती घेऊन या ठिकाणी शशिकांत शिंदे साहेब यांचं नाव डिक्लेअर केलेलं आहे आणि त्यांची आता या ठिकाणी निवड झालेला आहे असं आपण सर्वांनी आपली संमती दर्शवून आता यानंतर यानंतर आपण या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी प्रथम जयंत पाटील साहेबांचं या ठिकाणी स्वागत करू. या या ठिकाणी जयंत पाटील साहेब आपले यानंतर शशिकांत शिंदे साहेब जयंत पाटील साहेबांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतील की अत्यंत सक्षमपणे त्यांनी पक्ष सांभाळलेला आहे, त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी स्वागत करतील. मित्र हो मित्र हो एक मिनिट, एक मिनिट मित्र हो, या ठिकाणी शशिकांत साहेब आपल्या सर्वांच्या समोर आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्या वैशिला वैशालीताई शिंदे पण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं पण आपण या ठिकाणी स्वागत करूया. महिला मंडळ पण आमचं फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आहे. आता यानंतर मी विनंती करतो खासदार अमोल कोल्हे साहेबांना की आपलं मनोगत आपण या ठिकाणी व्यक्त करावं.